चला चला चला, सर्वजण या, आनंदाने या, अवश्य या, आपले सहर्ष स्वागत आहे. बेंबळी येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत संकल्प अभ्यासिका होणार सुरू. धाराशिव तालुक्यातील बेंबळी येथे बेंबळी विकास संकल्प परिषदेच्या वतीने संकल्प अभ्यासिका सुरू करण्यात येणार आहे. या संकल्प अभ्यासिकेमध्ये बेंबळी गावातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधा व सुसज्ज मोफत अभ्यास साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. या अभ्यासिकेमध्ये विविध प्रकारची पुस्तके उपलब्ध असतील. तसेच होतकरू विद्यार्थ्यांना M P S C, U P S C तसेच अन्य स्पर्धा परीक्षांसाठी सहाय्यभूत असे साहित्यही उपलब्ध करून दिले जाणार आहे. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा आज शनिवारी दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. ही अभ्यासिका श्री हनुमान मंदिरासमोर, हनुमान चौक, बेंबळी येथे सुरू होईल. अभ्यासिकेचे उद्घाटन बेंबळीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील साहेब यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता श्री रामलिंगप्पा गिरवलकर असतील. प्रमुख पाहुणे म्हणून बेंबळीचे सुपुत्र तथा सोलापूरचे जिल्हा माहिती अधिकारी श्री सुनील सोनटक्के आणि दुसरे बेंबळीचे सुपुत्र, पुणे येथील भारतीय कृषी संशोधन परिषदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सोमनाथ होळकर हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन बेंबळी विकास संकल्प परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या गावाला नवीन शैक्षणिक दिशा देणारे, गावाच्या विकासासाठी पाया मजबूत करणारे हे महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे आपणही या, इतरांनाही सांगा, आपल्या घरातील विद्यार्थ्याला घेऊन या.